अहिल्यादेवींनी आपल्या राज्यकारभारात खाजगी आणि सरकारी तिजोरीचे हिशेब वेगळे ठेवले होते.
ठेवले होते.
आपल्या खाजगी तिजोरीतून नर्मदा, गंगा अशा नद्यांच्या किनारी घाट बांधून घेतले.
बांधून घेतले.
व्यक्तिगत खर्चाच्या बाबतीतही त्यांनी स्वयंशिस्त व इमानदारी राखली.
इमानदारी राखली.
या खर्चासाठी त्या कधीही राजकोषातून धन घेत नसत, व्यक्तिगत भेटवस्तू स्वीकारत नसत.
धन घेत नसत. स्वीकारत नसत.
दरबाऱ्यांनी त्यांच्यासाठी काही खर्च केला तर तो त्या परत करत. यावरून त्यांचा पारदर्शीपणा दिसून येतो.
दिसून येतो.
त्यांची मानवतावादी दृष्टी प्रांतातल्या सर्वच घटकांकडे लक्ष ठेवून होती.
लक्ष ठेवून होती.
आदिवासी समुदायातील नेत्यांशी सुसंवाद साधला, त्यांना जमिनीवर अधिकार दिले, त्यांच्यावर आपल्या क्षेत्रातील यांत्रिकांना सुरक्षा देण्याची जबाबदारीही सोपवली व योग्य तो मोबदला दिला.
संवाद साधला. अधिकार दिले. त्यांच्या यांत्रिकांना मोबदला दिला.
अहिल्यादेवींच्या उत्कृष्ट राजनीती व कूटनीतीमुळे माळवा प्रांतात शांती व समृद्धी नांदली.
नांदली.
त्यांच्या एकूण कार्यकाळात दोन युद्धांचा उल्लेख आढळतो, ज्यांचा सामना त्यांनी अत्यंत साहसाने आणि विचारपूर्वक केला.
कार्यकाळात उल्लेख आढळतो. पूर्वक केला.
सत्तेच्या लालसेपोटी रघुनाथराव पेशव्यांनी माळवा प्रांत हडपण्याचा डाव रचला तेव्हा अहिल्यादेवी डगमगल्या नाहीत.
पेशव्यांनी डाव रचला. मागल्या नाहीत.
त्यांनी हिमतीने रघुनाथरावांना इशारावजा पत्र लिहिलं.
पत्र लिहिलं.
महिलांच्या फौजेसकट लढण्यास सज्ज झाल्याचे कळवले.
कळवले.
या धीरोदात्त राणीशी न लढण्यातच आपले भले आहे हे ओळखून रघुनाथरावांनी सैन्य मागे घेतले.
ते ओळखून मागे घेतले.
युद्ध विनाशकारी आहे असे अहिल्यादेवींचे मत होते, कारण त्यामुळे जीवितहानी होते आणि ज्या धनामुळे लोकांची प्रगती होण्याची शक्यता असते त्या धनाचा दुरुपयोग युद्धात होतो.
मत होते. युद्धात होतो.
ब्रिटिश इतिहासकार जॉन की यांनी आपल्या लेखणीतून ज्यांची तत्त्वज्ञानी राणी अशी ओळख करून दिली आहे, त्या सुशासन, न्यायप्रक्रिया, दूरदृष्टी, रणनीती यांच्या जोरावर पराक्रमी इतिहास रचणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर.
इतिहास जॉन आपल्या लेखणीत ज्यांची करून दिली आहे. सुशासन, न्यायप्रक्रिया, दूरदृष्टी यांच्या जोरावर रचना लोक अहिल्यादेवी.